नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Shivshahi व्यापारी संघाचे पुणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष विजयजी देवरे यांचा वाढदिवस Pimpri Chinchwad शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवशाही व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष युवराज भाऊ दाखले तसेच शिवशाही व्यापारी संघ युवक आघाडीचे अध्यक्ष अश्विनजी खुडे, लहुजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष सतीशजी भवाळ, Pimpri Chinchwad शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे, नवनियुक्त चिंचवड विधानसभा अध्यक्ष सचिन देडे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
मातंग समाजाचे एक बुलंद तोफ, प्रत्येक गोष्टीमध्ये हिरिरीने भाग घेणारे विजयदादा देवरे यांचा आज जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून, त्याचबरोबर Republican Party of India Matang आघाडीच्या वतीनं शिवशाही व्यापारी संघटनेचे युवक आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष अश्विन भाऊ खुडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आज आपण त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. शिवशाही व्यापारी संघटनेचे Pimpri Chinchwad शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे यांच्या सोबतीनं आणि यांच्या वतीनं आपण आदरणीय विजयदादा देवरे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देऊयात. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अश्विन दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यांना गुलाबाचं कुंडी, गुलाबाच्या झाडाची कुंडी त्यांना भेट म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. त्या गुलाबाच्या फुलाप्रमाणे त्यांनी सर्वांना या ठिकाणी जपणूक करावी, त्या सगळ्यांच्या कामी पडावं अशा प्रकारच्या सदिच्छा आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून विजयदादा देवरे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.